फूट करा, पाच नाही पाच करा, तुम्ही दहा वर्ष करू नका रोड.
पाच पाच फूट करा, आमची विनंती आहे तुम्हाला.
इथपर्यंत जर जर जुनी कोण झाले ना फर्स्ट क्लास होता बा, काय होत नाही पुन्हा.
पाच फूट
नाही, चार आणि चार आठ फूट कसलीच गाडी चढू शकत नाही. बटन टायर फुटतंय इथं, बटन टायर फुटतंय, अशी कंडिशन आहे.
नमस्कार, Todaysamachar न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी सतत वेगळे विषय दाखवतोय. मी आता लातूर ते मुंबई जाणारा हा रोड आहे आणि या रोडवर उभा आहे मी, ढोकीच्या पुढं आहे. आता इथं रस्ता कसा झाला नेमकं बघू. रोड आता मी ज्या ठिकाणी उभा आहे तो रस्ता प्लेन दिसतोय आपल्याला, चांगला दिसतोय, इथं खड्डे नाहीत रस्त्यावर. मात्र रस्त्याची साईडची जी बाजू आहे ती कशी आहे मी दाखवतोय तुम्हाला. थोडा कॅमेरा जवळ घ्या तुम्ही. रस्ता कसा आहे बघू नेमकं. रस्त्याची जी बा साईड पट्टी आहे, रस्त्याची बाजू आहे, डावी बाजू आहे. मी आता इकडे ढोकीकडे माझं तोंड आहे आणि ही रस्त्याची डावी बाजू आहे, म्हणजे लातूरकडे हा ज रस्ता जातो आणि इकडं मुंबईकडे जातो. आता हा जो रस्ता आहे कसा झाला रस्ता नेमकं बघूया आपण. थेट दृश्य दाखवतोय, एडिट करणार नाहीत आम्ही कुठलाही व्हिडिओ. हे बघा, मी ज्या ठिकाणी चालतोय आता माझं अंतर मी खाली चालतो रोडच्या, आणि हा जो आहे हा रोड किती उंच आहे आणि ही खाली किती बाजू पडलेली आहे. इथला जो मुरुम आहे हा मुरुम निघून गेलेला आहे. त्याच्यामुळं रस्त्याच्या साईडनं जर एखादं वाहन जर रस्त्याच्या कडेला खाली उतरलं, फोर व्हीलर असो किंवा टू व्हीलर, तर त्याला वर जर घ्यायचं म्हणलं गाडी तर नक्कीच या ठिकाणी <coughs> या ठिकाणी अपघात होऊ शकतो आणि हा जीवावर सुद्धा बेतू शकणारा प्रसंग आहे. वाहनधारक असतील, ड्रायव्हर असतील, यांच्या जीवाशी हा खेळ आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग जो आहे तो याकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचं दिसतंय आपल्याला. बऱ्याच दिवसापासून हा रस्ता असा झालेला आहे. आपल्यासोबत आता इथं मोटरसायकल चालली होती, मी इथं थांबलेलो आहे. नेमकं आता काय कसा परिस्थिती कशी आहे बघू आपण, जाणून घेऊया नेमकं काय प्रतिक्रिया असेल. काय नाव तुमचं मामा?
विलास पोद्दार, ढोकी गावात.
बरं, कुठं झालं इकडं? तुमचं गाव ढोकीच आहे का? इकडं कुठे गेलते?
शेतात गेलतो.
बरं, कसा वाटतो रस्ता? गाडी खालून आणली तुम्ही, आता वर घ्यायला येते का?
गा वर गाडी घ्यायला येत नाही.
हम्म.
आता पुढं जाऊन लांब वर जाऊन अशी खड्ड्यानं चालवावी लागते.
हम्म. किती दिवसापासून असं आहे?
एक वर्ष दोन वर्ष झाली असाच रस्ता.
हम्म. बरं, मग काय वाटतंय तुम्हाला आता?
हे दुरुस्त करून घ्यावं लागतं.
हम्म, हम्म. बघा, यांची मोटरसायकल ही रस्त्याच्या खाली होती आणि आता यांना वर घेता येत नाही गाडी, खूप लांब जावं लागतंय. रस्ता जो आहे तो अतिशय खराब झालेला आहे. रस्ता चांगला आहे, मात्र त्याची साईडपट्टी जी आहे ती खाली झालेली आहे. रस्त्याची उंची वाढलेली आहे आणि साईडपट्टी खाली गेलेली आहे. रस्त्याच्या एका बाजूला जर वाहन खाली उतरलं तर ते वाहन वर चढवण्यासाठी मुश्किल होतं. आणखीन काही पुढं जाऊया आपण, पुढं काही नागरिक आहेत त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. रस्त्याची पाहणी करतात, काही बांधकाम विभागाचे काही अधिकारी आले तिथं, आपण जाऊया तिथं नेमकं काय परिस्थिती आहे इथं, आता काय चालू आहे काम याचं बघूया आपण. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, वाहनधारक आहेत. काय नाव तुमचं?
श्रीमंत मोरे, ढोकी.
कुठं झालं इकडं? बरं, हा रस्ता कसा वाटतो इथं? हाजी फेजी हम्म.
रस्ता हा अरुंद आहे, कट रस्ता आहे. हा रस्ता रस्त्याचं काम व्हायला पाहिजे.
हम्म. अरुंद म्हणजे कट म्हणजे कसा रस्ता आहे? इथं उंची, डांबराची उंची वाढलेली आहे, खाली साईड पट्टी खाली गेलेली आहे.
हे ख खड्डा आहे इथं, खड्डा आहे खाली, धोका होतो, वाहन ॲक्सिडेंट होते, धोक झालेत झालेत भरपूर झालेत.
हम्म, हम्म. त्याच्यामुळे होतंय काय? हम्म. इथं काय अपघात वगैरे झालेत बरेच काय?
ह्याच्यावरती कुणी काय विचार बी करेना गेलं.
हम्म.
आत्तापर्यंत ह्या ठिकाणावर त्या पुलापासून ह्या ह्याच्यापर्यंत कट रस्त्यामध्ये ॲक्सिडेंटमध्ये पाच पन्नास तरी गेले असतील आत्तापर्यंत.
बापरे, एवढे?
हो,
हां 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 हां. इथं काचा पण पडलेलं दिसायला लागले तिथं खाली. हे बघा, हे बघा, हे काच आहेत ना
नेहमी
नेहमी ॲक्सिडेंट असते तिथं.
इथं. बघा, हे काच आहेत हातामध्ये माझ्या, जिथं पडलेलं जे ठिकाण आहे ना, हे हे ठिकाण आहे, इथं काच आहेत. हे बघा बघा हे बघा,
आणि स सरसकट होणार नाही असं नाही होणार.
हे ज्या ठिकाणी अपघात झालेला असावा इथं गाडीचे काच दिसतात हे. हे बघा, हेच ठिकाण आहे ती. आणि इथं डांबर रस्ता वरचा वर गेलेला आहे आणि इथं खाली साईड पट्टीच्या शेजारी इथं काच पडलेले दिसतात आपल्याला. आणखीन काही नागरिक आहेत आपल्या इथं, काय बांधकाम विभागाचे लोक आलेत, काय बघूया आपण काय त्यांच्या भावना, काय प्रतिक्रिया काय आहेत, नेमकं काय काम चालू आहे.
आम्ही तुम्ही इडशीचे, आम्ही सगळ्या इडशीचे आम्ही मालक नाहीत.
काय सांगाल, काय काय चालू आहे इथं? हो, काय चालू आहे इथं?
टी पॉईंट तो टी पॉईंट.
इथं आता असं चालू आहे की आता लातूर बार्शी रोड आहे, आता आपण पाहताय एवढ्या मोठ्या रहदारीचा रस्ता असताना राज्य रस्ता आधी राज्याकडं होता, राज्याकडून आता केंद्राकडे गेला. या दोघांच्या ह्यांच्याकडून ह्यांच्याकडे जाण्याच्या नादात या रोडवर आत्तापर्यंत शेकडो नागरिकांचा, तरुणांचा जीव यात अपघातात गेला आहे. कालच आमच्या वाकरवाडीतले दोन तरुण या रस्त्याच्या साईड पट्टा आणि खड्ड्या न भरल्यामुळं त्यांचा जीव गेला. मागच्या आठ दिवसाखाली इथे एक मोरे म्हणून आमचे नागरिक होते, त्यांचा बुलेटवर मृत्यू झाला. अपंग अपंग तर संख्या एवढी आहे या अपघातामुळं की विचाराची सोय नाही.
मग काय
आम्ही आम्ही या अधिकाऱ्यांना फोनवर, व्हॉट्सअपवर, फेसबुकवर निवेदन दिले, तुमची परिस्थिती काय येऊन बघा म्हणलं. त्यांनी याच्याकडं शंभर टक्के दुर्लक्ष केलं. म्हणून मी काल स्वतः पोलीस स्टेशनला आमचे काही नागरिक मित्र बांधव जाऊन तिथं यांच्यावर सदोष मनु मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा म्हणून मी काल अर्ज दिला आहे. पोलिसनी त्यांना वरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना परमिशन मागितली. दोन दिवसात जर या रोडचं काम चालू झालं नाही त्यांच्यावर तर गुन्हा चालू व्हायलाच पाहिजे. आणि आत्ता त्यांनी अधिकारी इथं पाठवलेत रडकीचे डोळे पुसायला, आणि ते आम्हाला असं सांगतात की आम्ही फक्त खड्ड्यापुरता मुरुम टाकू, आम्हाला ते मान्य नाही. आमचा ढोकी टी पॉईंट ते छत्रपती शिवाजी चौकाच्या पुढे निहालकाजीच्या पेट्रोल पंपापर्यंत त्या दोन्ही साईडचा साईड पट्टाही त्यांनी मजबूतच आम्हाला भरून दिला पाहिजे.
साईड पट्टी मजबूती करण्याची तुम्ही मागणी केली आहे?
हो, मजबूतीकरण आणि खड्डा. तसं तर आमचं ह्या रोडचं रुंदीकरणाची मागणी आहे, पण ही या आज सांगतात राज्य शासनाकडं आहे, गुरुवारी सांगतात केंद्राकडं आहे, ह्याच्यात ह्यांनी टप्प्यात या रोड अडकला आहे. ठीक आहे, ते काम नंतर होईल, पण पहिल्यांदा या रोडवरले जीव घेणे खड्डे आणि हा दोन दोन फुटाचा साईड पट्टा हा यांनी भरला पाहिजे. ढोकी परिसरात बारा कारखाने आहेत वीस किलोमीटरवर. आता एवढी रहदारी आहे की इथं जीव मुठीत घेऊन घरी यावं लागतंय. रोज अपघाताचं प्रमाण आमच्या ढोकी परिसरात आहे. मी तुमच्या माध्यमातून त्या अधिकाऱ्यांना, शासनाला सांगतो की दोन दिवसात जर त्यांनी काम नाही चालू केलं तर ढोकीचं काय आंदोलन असतंय हे त्यांना आम्ही दाखवून देऊ. महाराष्ट्रात रस्त्याचं आंदोलन कसं असतं हे आम्ही त्यांना दाखवून देऊ, एवढं तुमच्या माध्यमातून सांगतो.
अच्छा, नक्कीच या ठिकाणी रस्ता वर गेलेला आहे, साईडपट्टी खाली गेलेली आहे, त्याच्यामुळं अपघात झाला आहे. काही दिवसापूर्वी इथं तरुणाचा सुद्धा मृत्यू झालेला आहे. सतत अपघातामध्ये या ठिकाणी जीव गेलेत, अनेक लोक अपंग अपंगत्व आलेलं आहे अनेक लोकांना. याची मागणीसुद्धा या आता जे आहेत संग्राम देशमुख यांनी ढोकी पोलीस ठाण्यामध्ये एक अर्ज दिला आहे आणि त्या अर्जाद्वारे सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल व्हावा अशी त्यांनी नागरिकाच्या वतीनं मागणीसुद्धा केली, आपल्याला प्रतिक्रिया दिली आहे. जर तात्काळ दोन दिवसाच्या आत रस्ता नाही झाला तर त्यांनी तीव्र स्वरूपाचं आंदोलन सुद्धा छेडणार आहेत. आणखीन काही नागरिक आहेत आपल्यासोबत. काय नाव तुमचं?
आयुब पठाण.
बरं, काय करता इथं?
मी ढोकीचा नागरिक आहे, ढोकीत राहतो. सतत ह्या चार किलोमीटरमध्ये एवढे अपघात आहेत फक्त साईड पट्टी न भरल्यामुळं. कमीत कमी शासनानं साईड पट्ट्या तरी एक एक मीटरचे भरून घ्यावे अशी शासनाला विनंती हमेशा केलेली आहे. तरी पण आमचे मित्र संग्राम देशमुख यांनी काल रीतसर तक्रार नोंद केलेली आहे शासनाच्या विरोधात, पण ती दोन दिवसात त्यांनी कमीत कमी साईड पट्ट्याचं काम चालू करावं. नाही जर केलं तर आम्ही सगळे गाववाले तीव्र आंदोलन छेडू.
अच्छा, गाववाले तात्काळ काम सुरू न झाल्यास गाववाले आंदोलन छेडणार आहेत. आणखीन काही नागरिक आहेत आपल्यासोबत, काय सांगाल? काय म्हणता? काय रस्ता खराब झालेला आहे, काय सांगाल? असं या, हां, काय सांगाल?
हा रस्ता कसा आहे की ह्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे असल्यामुळे वाहनाला ओव्हरटेक करताना खड्ड्यामध्ये जाऊन वाहनं पडतात, त्याच्यामुळं अनेकजण मृत्युमुखी पडलेले आहेत. गेल्या ह्या दोन वर्षामध्ये जवळपास अठ्ठेचाळीस ते पन्नास लोकांचा मृत्यू झालेला आहे. तर याकडे अधिकारी दुर्लक्ष करतात. तसंच खासदार, आमदार यांना वेळोवेळी सांगून देखील नागरिकांनी ते सुद्धा कुठल्याही प्रकारची दखल घेत नाहीत. ऐन टायमाला फक्त निवडणुकीच्या वेळी फक्त येतात, मताचा जोगाव मागतात आणि पुन्हा एरीवारी जनतेच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करतात. तर त्यांनीसुद्धा त्या लोकप्रतिनिधींनीसुद्धा ह्या गंभीर बाबीकडे लक्ष देऊन काम करणं काम करायला प्रवृत्त करायला पाहिजे, असं एक मागणी आहे माझी.
बघा, लोकप्रतिनिधीसुद्धा या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात. नेमकं मतदान असतं त्याचवेळी मताचा जोगाव मागण्यासाठी नागरिकांना हातपाय पसरतात आणि मताचा जोगाव मागतात असा थेट आरोप केला आहे ग्रामस्थांनी. याच ठिकाणी आम्ही आता काय सांगाल? काय मामा, काय नाव तुमचं?
अण्णासाहेब देशमुख.
गाडी खाली उतरली की?
हा हो.
रस्ता कसा आहे?
हा रस्ता काय खड्डा पडला आहे गुडघेत, कारण काय.
होय.
हां,
मग आता पडत होता का तुम्ही आता इथं?
हो.
कशाला घेतली साईडला गाडी इकडे?
आता तिकडं माणसं काय जमले म्हणून बघायला आलो आम्ही.
बरं, मग आता पुढे बी असाच रस्ता आहे ना?
हा, असंच आहे ह्याकडे त्या.
हो बरं, काय सांगाल?
हा.
बाबा, काय नाव तुमचं?
शामराव देशमुख.
हं.
खूप दिवसापासून ओरड आहे, पण ते आता सरकारी खातं असं वाटतं, त्याला काय करणार.
सरकारी खातं म्हणजे
ही सार्वजनिक बांधकाम विभाग, ही खड्डे बुजणं, रुंदीकरण करणं गरजेची बाब आहे ना.
हं.
सारखे ॲक्सिडेंट व्हायलेत, माणसं मारलेत, पण त्यांना घाम फुटत नाही.
हां.
हं, काय करणार आता त्याला?
बघा, नागरिकाच्या तीव्र भावना आहेत. रस्त्यामुळं अनेक अपघात गेलेत, इथं जीव गेले आहेत. पन्नास लोक दोन वर्षामध्ये जवळपास पन्नास जणांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. अनेक लोकांना अपंगत्व आलेलं आहे, अनेक वाहनधारकांना अपंगत्व आलेलं आहे. काही इथं मोटरसायकल अजून थांबलेले आहे, तिकडे आपण जाऊया. नेमकं काय भावना आहेत, कसं आहे रस्ता, कसा आहे, गाड्या कसं चालवतात, बघूया आपण. काय नाव तुमचं?
किशोर तिवारी,
अच्छा, कुठं झालं इकडे?
धाराशिव.
बरं, मग रस्ता कसा वाटतो?
रस्त्याची परिस्थिती गंभीर आहे. या रस्त्याला रोज अपघात होते. असं एक दोन दिवस जात नाहीत की तिथे अपघात होत नाही. आणि आता या ह्या रस्त्यावर ट्रॅफिक इतकं वाढलेले आहे आणि रस्ते एकदम खराब झालेत आणि अरुंद झालेत. रस्त्याच्या साईड पट्ट्या पूर्ण खोल आहेत आणि रस्ता वरती आहे आणि सगळी इथून येडशीपर्यंत ही परिस्थिती आहे.
बरं,
लातूर ते येडशीपर्यंत ही परिस्थिती आहे. ही रस्ता मग एकतर मोठा व्हायला पाहिजे. पहिले तर प्रथम मागणी म्हणजे रस्ता ही सगळीकडले महाराष्ट्रातले रस्ते झालेले आहेत. हा रस्ता मोठा होणं सगळ्यात गरजेचं आहे.
अच्छा, आता हे पाठीमाग कुठं झाले तुम्ही? काय नाव तुमचं?
इम्रान शेख, धाराशिव.
बरं, कुठं झाले? बरं, कसा वाटतो रस्ता?
हा रस्ता, ह्या रस्त्याची अवस्था इतकी दुर्दैवी झालेली आहे की ह्या रस्त्यावरून ढोकी ते तडोळा दरम्यान दररोज असा एक एक पण दिवस नाही की ज्या दिवशी अपघात होत नाही. छोटे मोठे अपघात तर दररोज घडतात आणि ह्या रस्त्यावरती मोठमोठे खड्डे पडले आहेत आणि साईड पट्ट्या जी आहेत कमीत कमी एक फूट दीड फूट खोल खाली गेले आहे. एकदा का हा वाहन खाली जर उतरलं तर वर वाहन घेते वेळेस अपघात होणार म्हणजे होणारच. तरी सरकारनं ह्या रस्त्याची मलमपट्टी न करता किंवा दुरुस्ती न करता ह्या ह्या रस्त्याला चौपदरीकरण करून लवकरात लवकरात काम सुरू व्हावे करावे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये रस्त्याचे काम चालू आहे, पण आमचं दुर्दैव असं आहे की लातूर ते टेंभुर्णी हा कमीत कमी पंधरा ते वीस वर्षापासून ह्या रस्त्याची मागणी शासन दरबारी पेंडिंग आहे, पण शासनाला काय जाग येत नाही. तरी आपल्या माध्यमातून माझी गडकरी साहेबांना नम्र विनंती आहे की ह्या रस्त्याचं लवकरात लवकर डी पी आर करून हे रस्त्याचं काम लवकरात लवकरात सुरू करावं, ही विनंती.
अच्छा, बघा, मी आता ढोकीच्या जवळ आहे, एक दोन किलोमीटर अंतर आहे इकडं. मुंबईचा मुंबईच्या दिशेने आहे मी आता. तडोळा आणि ढोकी या दोन्ही गावाच्या मध्य ठिकाणी आहे मी आता. आणि इथं रस्त्याची काय अवस्था झाली आहे नागरिकाचं मत दाखवलं मी तुम्हाला. तुम्हाला प्रवाशाचं काय म्हणणं आहे दाखवलं. वाहनधारक होते, त्या वाहनधारकासुद्धा मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवली. मोटरसायकल जर खाली उतरली अंधारामध्ये किंवा दिवसासुद्धा तर मोटरसायकल वर घेत असताना बरेच अपघात झाले आहेत या रोडवर. ढोकी ते तडोळा या दोन्ही गावाच्या मध्ये दोन वर्षामध्ये जवळपास पन्नास जणांचा मृत्यू झालेला आहे. अनेक शेकडो लोकांना या अपघातामध्ये अपंगत्व आलेलं आहे. मात्र अद्यापही या ठिकाणी रस्ता दुरुस्त झालेला नाही. रस्त्याची अत्यंत दुर्दशा झालेली आहे. रस्ता डांबरीकरण आहे ती डांबर उंच आहे आणि त्याच्या बाजूच्या जे साईड पट्ट्या आहेत त्या साईड पट्ट्याची खोली खाली उतरलेली आहे. दीड ते दोन फूट अशा साईड पट्ट्या खाली उतरल्यामुळं अंधारामध्ये वाहन चालवत असताना जर वाहन खाली गेलं तर वाहन वर घेत असताना अपघात होतो आणि तिथंच अपंगत्व येतं किंवा जीवसुद्धा जाऊ शकतो. त्याच्यामुळं अनेक लोकांचे जीव गेले त्या ठिकाणी, मात्र प्रशासन अजूनही झोपेचं सोंग घेत आहे असं नागरिकाचं मत आहे. वेळोवेळी लोकप्रतिनिधींना सुद्धा सांगून लोकप्रतिनिधीसुद्धा या गोष्टीकडे लक्ष देत नाहीत असंही काही नागरिकांनी सवाल नागरिकांनी सवाल उपस्थित केलेला आहे. आता नेमकं हा जो रस्ता आहे हा रस्ता कधी सुरू होणार आहे, किती दिवसात सुरू होणार आहे बघणं गरजेचं आहे. मात्र ढोकीच्या नागरिकांनी दोन दिवसात जर रस्ता नाही सुरू नाही जर मजबूतीकरण झालं रस्त्याचं साईडपट्टीचं तर सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करणार आणि तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडणार असल्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. महाराष्ट्रात असं एक वेगळं आंदोलन असेल की आतापर्यंत कुठेही आंदोलन झालं नाही त्याच्यापेक्षा हे हटके आंदोलन करणार असल्याचं आपल्याला सांगितलेलं आहे. कसा वाटला विषय नक्की कळवा आणि जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी हुकमत मुलाणी, ढोकी, Osmanabad, धाराशिव.